नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शंकरांची अतिशय प्रभावशाली आणि त्वरित फळ देणारी अशी सेवा बघणार आहोत. तर फक्त 11 सोमवार तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित आहे आणि सध्या तरी श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना हा जास्तीत जास्त म्हणजे सेवा करण्याचा काळ असतो आणि भगवान शंकरांना समर्पित हा श्रावण महिना असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण अनेक सेवा उपासना भगवान शंकरांच्या करत असतो. आणि बघा, भगवान शंकर जे आहेत ते भोळे सांब आहेत आणि त्यांना साधं पाणी जरी अर्पण आपण केलं तरी ते भक्ताच्या हाकेला धावून जातात. तर हे जी काही सेवा आहे ते तुम्हाला 11 सोमवार करायची आहे. आता सेवा कोणी करायची, अगदी कोणीही करू शकतं, असं काही याला नियम अटी नाही आहेत. फक्त सेवा करत असताना सोमवारच्या दिवशीपासून तुम्हाला चालू करायचे, इतर दिवशीपासून नाही. म्हणजे 11 सोमवार. आता पशुपती व्रत जसं आपण करतो, 16 सोमवारचं व्रत करतो, तशाच प्रकारे 11 सोमवार तुम्हाला ही सेवा फक्त करायची आहे. अगदी उपवास वगैरे नाही केला तरी चालेल. तर आता काय काय या सेवेमध्ये आहे ते मी सगळं तुम्हाला सांगेन. आता या सेवा करण्यामागचं महत्त्व काय बघा, तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी, अडलेलं काम पूर्ण होण्यासाठी, कधीकधी आपलं असं होतं की आपण देवाला एखादा नवस बोलून जातो आणि तो नवस जो आहे तो आपल्या लक्षात राहत नाही. म्हणजे आपण काय बोललो आहे हे लक्षात राहत नाही, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. त्याच्यामुळे आठवत नसलेल्या नवसाची म्हणजे आता एखादा तुम्ही समजा तुम्ही नवस केला आहे आणि तो नवस तुम्हाला म्हणजे आठवतच नाही आहे आणि त्या अपुऱ्या नवसामुळे तुमचं काम देखील पूर्ण होत नाही आहे. तर अशासाठी म्हणजे आठवत नसलेल्या नवसासाठी म्हणजे तो नवस जे काही तुम्ही केला आहे त्याची म्हणजे तुम्हाला दोषही लागू नयेत आणि त्याची माफी क्षमा म्हणून तुम्ही ही सेवा करू शकता. एखादं म्हणजे हे जे काही आहे ते फायदे मी सांगते. सोबत तुमचं अडलेलं काम एखादं असलं ते करू शकता. घरातील एखादी हट्टी व्यक्ती, तापट व्यक्ती असेल किंवा आजारी व्यक्ती असेल तिच्यासाठी ही सेवा करू शकता. कोणत्याही कारणासाठी तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा ही सेवा करू शकता. भगवान शंकर हे भक्ताच्या हाकेला लगेच धावून जाणारे आहेत आणि मनापासून जर आपण त्यांची ही सेवा करू तर नक्कीच ते आपल्या मदतीला धावून येणारच. तर आता सगळ्यात पहिले काय करायचं बघा, 11 सोमवार तर तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, विना संकल्प देखील करू शकता. पण संकल्पयुक्त जर केले तर आपल्याला त्याचं फळ लवकर मिळतं आणि ती सेवा देखील आपल्याकडून पूर्ण होते. तर पहिल्या सोमवारी, आता तुम्ही या सोमवारी देखील म्हणजे चालू करू शकता. आता येणारा सोमवार तिसरा सोमवार आहे, तर तिसऱ्या सोमवारपासून चालू करू शकता. तिसऱ्या सोमवारी जर तुम्हाला पिरियड्स काही अडथळे असतील तर तुम्ही चौथ्या सोमवारी चालू करू शकता. नाहीच तुम्हाला तर कोणत्याही अगदी श्रावण संपल्यानंतर कोणत्याही सोमवारपासून ही सेवा तुम्ही चालू करू शकता. तर आता काय करायचं बघा, सगळ्यात पहिले प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंड असते, म्हणजे शिवलिंग हे असतंच. तर नंदीविरहित हे शिवलिंग आपल्या घरामध्ये असावं आणि प्रत्येकाकडे हे असतंच, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. तर आता आपली नेहमीची देवपूजा वगैरे करून घ्यायची. सेवा करत असताना शक्यतो पांढरं वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा, कारण आपण कोणतीही सेवा करत असताना भगवान शंकरांची पांढरे वस्त्र आपण परिधान करत असतो. पशुपती व्रत असेल, 16 सोमवारचं असेल तर तुम्ही पांढरं वस्त्र म्हणजे साडी, कुर्ता वगैरे घालण्याचा प्रयत्न करा. नसेल तर काही हरकत नाही, पण प्रयत्न करा. तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले नेहमीची देवपूजा करून घ्यायची आणि सगळ्यात पहिले आपल्याला भगवान शंकरांची म्हणजे आपल्या ज्या घरात शिवलिंग आहे ते त्याची पूजा करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिले अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतर म्हणजे पहिला अभिषेक म्हणजे तुम्ही पाण्याचा पहिला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृताचा करू शकता, नुसतं दुधाचा करू शकता किंवा आणि त्यानंतर परत पाण्याचा करायचा आहे. तर अशा प्रकारे अभिषेक करून झाल्यानंतर अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय असं म्हणलं तरी, म्हणजे हा मंत्र म्हणला तरी चालेल, काही हरकत नाही. तर ओम नमः शिवाय म्हणत तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. बेलपत्र व्हायचं आहे, धोत्र्याचं फूल असेल तर ते व्हायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला फुलं, धूपदीप, अगरबत्ती ओवाळून अशी साधी सोपी तुम्हाला पूजा करायची. तर ही पूजा वगैरे करून झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा, संकल्प करायचा. आता तुम्ही ही सेवा कशासाठी करताय ते आपण देवांना सांगितलं पाहिजे ना. तर संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा, हातात पाणी, फूल, अक्षता, हळद कुंकू घ्यायचं म्हणजे उजव्या हातामध्ये, आणि तुम्ही कशासाठी ही सेवा करताय 11 सोमवारची, तर ते बोलायचं, माझं हे काम होऊ दे, ते काम होऊ दे, किंवा जो काही मी नवस बोललो आहे तो माझ्या लक्षात नाही, मला त्याचे दोष लागू नयेत आणि लवकरात लवकर तो नवस मला आठवावा, असं काहीतरी घडू दे, अशी तुम्ही महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला ते संकल्पाचं पाणी जे आहे ते खाली सोडायचं आहे. संकल्पामध्ये तुमचं नाव, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं, जे काही आहे तुमच्या मनात ते बोलायचं आणि जी काही आहे ती 11 सोमवारची सेवा मी करतोय किंवा करते आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी तुम्ही महादेवांना प्रार्थना करायची. तर अशा प्रकारे संकल्प करून झाल्यानंतर पहिल्याच सोमवारी आपल्या घरात तुम्ही संकल्प करायचा. तर ही सगळी सेवा झाल्यानंतर आपल्याला सेवा काय करायची आहेत, तर बघा तुम्हाला 11 वेळेस आता सेवा करून आपल्याला महादेवांच्या मंदिरात पण जायचं आहे. तर जाताना काय करायचं, काय न्यायचं हे सगळं मी सांगणार आहे. आता फक्त घरामध्ये आपल्याला कोणती सेवा करायची आहे, आता हे जे काही मी सांगते ना ते तुम्ही मंदिरात जाऊन केलं तरी पण चालेल. म्हणजे अभिषेक असेल किंवा ह्या ज्या काही आपण घरात सेवा करणार आहे ना त्या मंदिरात जाऊन केल्या तरी चालतील. पण कसं असतं आपलं म्हणजे शेड्यूलनुसार आपलं म्हणजे सॉरी कामाच्या रुटीनमुळे आपल्याला पाहिजे त्यावेळी मंदिरात जाऊ शकत नाही. त्यामुळे सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही घरच्या घरी ह्या सेवा करून परत मंदिरात ज्यावेळी जमेल दिवसभरामध्ये तुम्ही जाऊ शकता, पण मंदिरात जाणं अनिवार्य आहे. तर बघा, आणि नसेलच तुमच्या गावामध्ये मंदिर तर तुम्ही आता प्रत्येकाच्या गावामध्ये मंदिर महादेवांचं असतं, छोटं मोठं जिथे पिंड आहे ते मंदिरच असतं, लक्षात घ्या. नसेल तर घरामध्ये तुम्ही आपली भोळीबाबडी सेवा केली तरी चालेल, काही हरकत नाही. पण शक्य झालं तर मंदिरात नक्की जा, कारण या गोष्टी आहेत ना त्या आपण म्हणजे पाळल्या तर त्याचं फल आपल्याला जास्त मिळतं, लवकर मिळतं, त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी पाळायच्या. तर आता नाहीतर काय होतं आहे, असू दे की घरातच करतो त्याला काय होतं आहे, तर असं नसतं. तर आता पूजा वगैरे झाले, संकल्प झाला, आता काय करायचं, तुम्ही सेवा करायची. आता सेवा कोणती करायची बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे आहे ते शिवमहिम्न स्तोत्र, अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे, खूप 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 प्रभावी स्तोत्र आहे. तुम्हाला हे स्तोत्र जे आहे ते तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे, बाकी कोणतीही सेवा तुम्हाला करायची नाही. आता सेवा चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक वेळेस स्वामीस्तवन म्हणायचं आहे, कारण कोणतीही संकल्पयुक्त सेवा करत असताना आपण नेहमी स्वामीस्तवन म्हणत असतो. तर सेवा चालू करण्यापूर्वी तुम्हाला स्वामीस्तवन म्हणायचं, 11 वेळेस शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आणि जे काही सॉरी मी परत सांगते ते अभिषेकाचं. आता शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. नित्यसेवा पण आपल्याला करायची आहे. नित्यसेवा म्हणजे 11 माळी तारक मंत्र, स्वामींचे सारामृताचे 3 अध्याय, ही नित्यसेवासुद्धा आपल्याला करायचीच आहे. त्यासोबतच स्वामीस्तवन पहिल्या दिवशीच म्हटलं तरी चालेल, दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या सोमवारपासून नाही म्हटलं तरी चालेल, पण पहिल्या दिवशी तुम्हाला सगळ्यात स्टार्ट कशापासून करायचं तर स्वामीस्तवन, 11 वेळा शिवमहिम्न स्तोत्र आणि रोजची आपली नित्यसेवा आणि सोबतच महादेवांचा ओम नमः शिवाय 108 वेळा तुम्हाला जपायचा आहे. ठीक आहे, इतकीच सेवा आहे पण खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि त्यानंतर आता ही सगळी सेवा घरात पूर्ण झाली, आता महादेवांच्या मंदिरात जायचं त्याच दिवशी म्हणजे सोमवारच्याच दिवशी आपल्याला ही पण सेवा करायची आहे. म्हणजे हा पूर्ण जे काही सांगणार तो एकाच प्रकारचा सेवेचा भाग आहे. आता ही सेवा घरी केली, आता मंदिरात जाताना सुद्धा, कारण बघा आपण घरी सेवा जरी केली असली तरी त्यांच्या तीर्थावरती, त्यांच्या पवित्र ठिकाणी जाऊन आपण त्यांचं दर्शन घेणं हे खूप महत्त्वाचं असतं, अधिक लाभदायक ठरतं आपल्यासाठी ते. आणि मग मंदिरात जायचं, मंदिरात जाताना तुम्हाला काय करायचं बघा, एक नारळ घ्यायचा आहे, एक मूठ तुमची जेवढी मूठ आहे एक मूठ तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. दर सोमवारी तुम्ही तांदूळच न्यायचे आहेत. एक मूठ तांदूळ, एक नारळ आणि थोडंसं वाटीतून दूध ह्या तीन गोष्टी जाताना तुम्हाला मंदिरात न्यायच्या आहेत. बाकी तुम्ही मग पूजेचं म्हणजे अगरबत्ती वगैरे नेऊ शकता, फुलं वगैरे तुमच्याकडे असतील पांढरे तर नेऊ शकता. पण ह्या पहिल्या ज्या तीन गोष्टी आहेत, एक नारळ आणि एक थोडंसं दूध आणि एक मूठ तांदूळ, तर ह्या तीन गोष्टी न्यायच्या. मंदिरात महादेवांना नमस्कार करायचा. पहिल्या दिवशी तुम्ही जे काही तुमच्या मनात आहे ते महादेवांना सांगायचं की या या कामासाठी किंवा ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी ही सेवा करते. आणि तिथं बसायचं, थोडा वेळ महादेवांचं नामस्मरण करायचं, म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता किंवा तिथे बसून तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र 11 वेळेस परत एकदा वाचू शकता किंवा एक वेळेस तिथं बसून म्हणू शकता. तर ही सेवा जी आहे ती मंदिरात जाऊन करायची आहे. नारळ, दूध आणि तांदूळ हे तिथं महादेवांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. परत महादेवांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्ही घरी येऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा 11 सोमवार करायची आहे. अतिशय प्रभावशाली सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. बऱ्याच दिवसापासून जे काही काम अडलं असेल, होतच नसेल किंवा अर्धवट राहिलेलं असेल किंवा एखादी इच्छा अपूर्ण असेल, इच्छापूर्तीसाठी किंवा नोकरी, पैसा, आर्थिक प्रॉब्लेम, कोणत्याही कारणासाठी तुम्ही ही सेवा करू शकता, असं काही नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा फक्त 11 सोमवार करायची आहे. याला नियम अटी काय आहेत बघा. तुम्ही उपवास करू शकता. आता काही जणांचा सोमवार असतोच, तर उपवास देखील करू शकता तुमची इच्छा असली तर. पण काही मेडिकल प्रॉब्लेम असेल तर नाही केला तरी चालेल, फक्त सेवा वगैरे केल्या तरी चालतील. पण उपवास जर तुम्हाला काहीच मेडिकल प्रॉब्लेम नसेल तर खिचडी किंवा दूध, फळे घेऊन तुम्ही उपवास करू शकता. संध्याकाळी घरातील सात्विक अन्न जे काही असतं त्याचा पहिला महादेवांना नैवेद्य दाखवायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आणि मग तुम्ही उपवास सोडू शकता. आता उपवास बघा, कधी पण आपण उपवास हा भातावर सोडायचा असतो. चपाती किंवा बाकीचे जे काही पदार्थ आहेत त्याच्यावरती कधीही उपवास सोडायचा नसतो. भातावरच म्हणजे भात खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर उपवास करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला नियम अटी काय आहेत बघा. संकल्पयुक्त सेवेमध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य असतो. तुम्हाला 11 सोमवार होऊपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. सोबतच तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. <clears throat> एक कधी कधी खायची वेळ आली तर 3 वेळा गायत्री मंत्र बोला आणि तुम्ही खाऊ शकता, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. सुतक विटाळ आलं तर एखाद्या सोमवारी तो सोमवार स्किप करा आणि परत पुढच्या सोमवारपासून तुम्ही सेवा चालू करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर पिरियड्स आले एखाद्या सोमवारी तर तो पण स्किप करायचा. आता 6 सोमवार झाले, 7व्या सोमवारी तुम्हाला पिरियड आले तर तुम्ही म्हणजे तो सोमवार सोडायचा आणि परत कंटिन्यू करायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे शेवटच्या दिवशी. आता उद्यापन वगैरे काही असतं का? तर उद्यापन वगैरे असं मोठं काही नसतं बघा. शेवटच्या सोमवारी 11 सोमवार पूर्ण करून तुम्ही 12व्या सोमवारी म्हणजे सेवेची सांगता केली तरी चालेल. आता सांगता कशी करायची? नेहमीप्रमाणे, आणि जशी मी पहिल्या सोमवारी आपण सेवा केलेली आहे तशीच तुम्हाला 11 सोमवार सेवा करायची आहे. घरात पहिली आपली सेवा करायची. 11 सोमवार तुम्हाला मंदिरात जायचं. 11 सोमवार मंदिरात जाताना तुम्हाला एक नारळ, एक मूठ तांदूळ आणि थोडंसं दूध हे जाताना घेऊन जायचंच आहे. हां, असं सगळं तुम्हाला 11 सोमवार करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे 11 सोमवार करायचे आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.